नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. फक्त जर तुमचं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्वांना हात जोडून विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे येणारा व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% रेकॉर्ड तोड तेजी येणार आणि ही तेजी साहजिकच आहे की कांद्याच्या बाजारभावाला 1 सप्टेंबर नंतर अलगद 3000 पार घेऊन जाणार. पण अशी कोणती ती कारणं आहेत की ज्या कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो 1 सप्टेंबर नंतर हा 100% या ठिकाणी 3000 पार जाऊ शकतो. चला तर मग ही असणारी जी अचूक कारणे ती समजून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कुठेतरी कांद्याचा बाजारभाव आपल्याला दबावात दिसत होता. कांद्याच्या बाजारावरती दबाव असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा आयात होती, जी की सुरूच झाली नव्हती. परंतु मागच्या 48 ते 72 तासात बघितलं तर कांद्याची जी आयात आहे ती बांगलादेशमधून सुरू झाली आणि याचा सकारात्मक परिणाम भविष्यात होताना दिसणार आहे, कारण याच्या मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. हा जो गॅप असणार आहे तो 1 सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा अलगद 1 सप्टेंबर नंतर 3000 पार जाण्यासाठी मार्ग मोकळा होणार आहे.
पण हे एकच कारण आहे का? तर अजिबात नाही. ह्याच्यासोबत आणखीन 2-3 कारणं आहेत की ज्यामुळं कांद्याचा बाजारभाव 3000 पार जाणार आहे. दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, उन्हाळ्यात अवकाळी पाऊस झाला आणि हा जो अवकाळी पाऊस झाला तर याच्यामुळे काय झाला की उन्हाळी कांदा जो तो त्या ठिकाणी डॅमेज झाला. त्याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेचा उन्हाळी कांदा याचा शिल्लक साठा अत्यल्प राहिला. आता खऱ्या अर्थाने 1 सप्टेंबर नंतर या चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा तुटवडा जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला भासणार आणि याच्यामुळं 1 सप्टेंबर नंतर या ठिकाणी मागणी आणि पुरवठा याच्यात पुन्हा एकदा गॅप निर्माण होणार आणि हाच गॅप तेजीसाठी कारणीभूत ठरणार आहे. जर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर दरवर्षी 1 सप्टेंबर नंतर मोठ्या प्रमाणात कर्नाटकचा कांदा हा मार्केटमध्ये विक्रीसाठी येतो. परंतु यंदाच्या वर्षी तुम्हाला सांगतो काय होणार आहे, तर कर्नाटकमध्ये जो अर्ली खरीप आणि खरीपचा कांदा आहे त्याचं खूप मोठं नुकसान झाले. म्हणून दरवर्षी जेवढा कांदा 1 सप्टेंबर नंतर कर्नाटकमधून विक्रीसाठी उपलब्ध होतो त्यात 50% घट होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे पुरवठा कमी होणार, त्यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, मध्य या सगळ्या भागामध्ये श्रावण महिना आता संपलाय जवळपास असं म्हणायला हरकत नाही. तर ह्याच्यामुळं काय की 1 सप्टेंबर नंतर कसं आहे की श्रावण महिना संपल्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप निर्माण होत असतो आणि हा गॅप या ठिकाणी पुश करतो कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी. या असणाऱ्या उपरोक्त चार कारणांमुळे आपल्याला 1 सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 2500 पार आणि त्याच्यानंतर कुठेतरी 3000 पार होताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये फक्त एवढंच आहे की विक्रीचं नियोजन आपल्याला नीटनेटकं करावं लागेल, ज्यामध्ये कांदा बाजारभाव 2000 2200 पार गेला की त्यानंतर विचार करून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण कांदा विक्री सुरू केली तर मला वाटतं या तेजीचा आपल्याला खऱ्या अर्थानं होईल या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला म्हणून लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.